नमस्कार बालमित्रांनो, मराठी बालभारती इयत्ता सातवी यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 14वा कवितेची ओळख या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या स्वाध्यायाला. पहा, संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, खालील चौकटी पूर्ण करा. यामध्ये आपणाला अ आहे, आजीने काव्य प्रतिभा वाढवण्याचा सांगितलेला अर्थ. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. पहा उत्तर, कविता करण्याची, समजून घेण्याची आपली आकलनशक्ती वाढवणं म्हणजे काव्य प्रतिभा वाढवणं. अशा प्रकारे आपण या ओळीचा अर्थ लिहायचा आहे. त्यानंतर पुढील ओळ आहे आ, सुधीरची काव्यप्रतिभा वाढविण्यासाठी कुटुंबाने केलेली मदत. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. पहा उत्तर, कुटुंबातील सर्वजण कवितेत संभाषण करू लागले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढे आहे ई, बाबांनी सुधीरला कवितांची पुस्तके आणून देण्याचे कारण. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, नाही, पद्यातील संभाषण म्हणजे कविता नव्हे, खरी कविता वेगळीच असते हे सुधीरला समजावे म्हणून बाबांनी त्याला पुस्तक आणून दिले. अशा प्रकारे आपण याचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढे ई, कुटुंबातील सदस्यांनी सुधीरचे अभिनंदन करण्याचे कारण. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, सुधीरने शांता शेळके, नारायण सुर्वे, ग. दि. माडगुळकर, बालकवी या कवींच्या कविता वाचल्या, त्यामुळे त्याच्या मनात भावनांचे मोहळ चिरल्याचे त्याने सांगितले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, पाठातील कवितेतून बोलण्याची गंमत तुमच्या शब्दात मांडा. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, पाठातील सर्व पात्रांची अशी चुकीची कल्पना आहे, यमक जुळवले की कविता तयार होते, म्हणून सर्वजण साधीच वाक्य बोलतात व त्यात यमक जुळवतात. उदाहरण, आजी म्हणते घरामध्ये लावते सांजवात, भाजी करते आता कांद्याची पात. सुधीर म्हणतो, ए माझी सुपर आजी, तुला आवडेल ती कर भाजी. आजोबा म्हणतात, मला द्या काटेरी चप्पल, कोटाचं जोडून त्याला तुटलेलं बक्कल. आई म्हणते, चिडता का हो माझ्यावर, माया करावी सर्वावर. बाबा म्हणतात, अगं आई अगं आई, पटकन खायला देना ग काही. ताई म्हणते, आंघोळ कर पटकन, नाश्ता कर चटकन इत्यादी. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढे प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, या पाठातील आशयाच्या आधारे तुमच्या शब्दात एक छानशी कथा तयार करून लिहा. आता आपण लिहूया उत्तर. एक छानसं एकत्र कुटुंब असतं. त्या कुटुंबात आजोबा, आजी, बाबा, आई, सुधीर व ताई असे घटक असतात.
शाळेत सुधीरला बाईंनी काव्यप्रतिभा या विषयावर प्रकल्प दिला असतो. सुधीरला यातलं काहीच कळालं नसतं. सर्वजण कवितेत बोलले तर त्याला काही कळेल असं आजोबा सांगतात. त्या रात्री सर्वजण गद्य वाक्यात यमक जुळवून पद्यात बोलतात. बाबा रात्रपाळीच्या ड्युटीवर जातात. दुसऱ्या दिवशी ते सकाळी श्रेष्ठ कवींच्या कवितांचे पुस्तक सुधीरला देतात. ते वाचून सुधीरच्या भावना उचंबळून येतात. कविता म्हणजे काय याचा खरा अर्थ त्याला कळतो. केवळ यमक जुळवणे म्हणजे कविता नव्हे, तर कवितेने भावना उचंबळून आल्या पाहिजेत आणि आपल्या मनात भावनांचे हिरवे हिरवेगार गालिचे पसरले पाहिजे. अशा प्रकारे आपण या पाठातील आशयाच्या आधारे छानशी कविता या ठिकाणी तयार केलेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, आम्ही चित्र काढतो या विषयावर तुम्ही व तुमचे वर्गमित्र यांच्यातील संवाद कवितेच्या माध्यमातून सादर करा. आता आपण सादर करूया. पाहू उत्तर, आम्ही चित्र काढतो या विषयावर पुढील प्रकारे आपण संवाद लिहूया. हार्दिक, चला छान छान काढू चित्र, रंग देऊ आपण सारे मित्र. तर सुमन म्हणते, मी काढली राणी, तिची आहे छान वेणी. केतन म्हणतो, बगळा काढला गोरा, पायात त्याच्या दोरा. पुढे हार्दिक, माझ्या चित्रात आहे राजा, वाजवत आहे बाजा. सुमन, मी आणलाय ब्रश, चित्र काढूया फ्रेश. केतन, मी काढलंय चित्र, पण दिसतंय थोडं विचित्र. अशा प्रकारे आपण आम्ही चित्र काढतो यावर काही संवाद लिहू शकतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, पाठातील कोणता काव्य संवाद तुम्हाला सर्वाधिक आवडला ते सहकारण सांगा. आपण उत्तर लिहा. उत्तर, शांताबाईची बाग आणि सुर्वेची गिरणी, गदिमाचे घर आणि बालकवीची फुलराणी, चेतवले भावनांचे मोहळ तुम्ही मनी. हा सुधीरने म्हटलेला काव्यसंवाद मला सर्वाधिक आवडला, कारण त्यात श्रेष्ठ कवीची नामावली तर आहेच, पण त्यांची वैशिष्ट्ये देखील सांगितलेली आहेत. शांताबाई म्हणजे शांता शेळके, त्यांच्या कविता बागेतील फुलासारख्या टवटवीत व रंगबेरंगी आहेत. सुर्वे म्हणजे नारायण सुर्वे, गिरणी म्हणजेच ते कामगार कवी आहेत. गदिमा म्हणजे गदी माडगुळकर, त्यांचे गीत रामायण घराघरातून पोहोचले आहे आणि बालकवीची फुलराणी ही कविता अजूनही अवीट आहे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. नंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, खालील आकृती पूर्ण करा. पाठात आलेल्या साहित्यिकांची नावे लिहायची आहेत. या ठिकाणी आपल्याला एक आकृती दिलेली आहे, त्यामध्ये आपल्याला पाठातील जे काही साहित्यिक आले आहेत त्यांची नावे लिहायची आहेत. तर आता आपण हे नावे या ठिकाणी लिहायचे आहे आणि हा प्रश्न पूर्ण करायचा आहे. पहा, पहिलं लिहूया आपण शांता शेळके, त्यानंतर दुसरे साहित्यिक आहेत नारायण सुर्वे, पुढे लिहायचं आहे गदी माडगुळकर आणि त्यानंतर लिहायचं आहे बालकवी. तर अशा प्रकारे आपण पाठात आलेल्या साहित्यिकांची या ठिकाणी नावे लिहिलेली आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपणाला या ठिकाणी खेळूया शब्दाशी हा एक प्रश्न दिलेला आहे. यामध्ये आपल्याला खालील वाक्यप्रचारांचा अर्थ चौकटीत शोधून लिहा. यामध्ये आपल्याला 4 वाक्यप्रचार दिलेले आहेत आणि चौकटीमध्ये त्यांचे अर्थ देखील दिलेले आहेत. तर ते आता आपण या ठिकाणी लिहायचे आहेत. पहिला आहे खो देणे. तर आता खो देणे म्हणजे काय, तर आपल्याला माहीत आहे खो देणे म्हणजे नकार देणे. पुढे आहे आ पाश सोडणे. पाश सोडणे म्हणजे बंधनातून मुक्त होणे.
त्यानंतर आहे हेका धरणे. हेका धरणे म्हणजे हट्ट करणे. त्यानंतर आहे ई भावनांचे मोहोळ चेतवणे म्हणजे त्याचा अर्थ होतो भावना जागृत करणे. अशा प्रकारे आपण खालील वाक्यप्रचाराचा अर्थ चौकटीतून शोधून लिहिलेला आहे. त्यानंतर खेळू या शब्दाशी आहे एक आपणाला या ठिकाणी घटक दिलेला आहे. तर यामध्ये पहा आपल्याला अ खालील कंसात काही म्हणी दिलेल्या आहेत. दिलेल्या वाक्याशी संबंधित म्हण ओळखा व ते लिहा. तर आपणाला या ठिकाणी काही म्हणी दिल्यात पहा. अति तिथं माती, आगीत उठून फुफट्यात पडणे, पळसाला पाने तीनच, नावडतीचे मीठ आळणी, थेंबे थेंबे तळे साचे, कामापुरता मामा आणि गर्वाचे घर खाली. तर आता आपण कंसात दिलेल्या सर्व म्हणी आपण या ठिकाणी लिहायच्या आहेत. पहा अ आहे फुशारकी मारणाऱ्याचा पराजय होतो. तर आता आपण याचं उत्तर लिहायचं आहे गर्वाचे घर खाली, हे याचं उत्तर येणार आहे. त्यानंतर आहे आ एखाद्याकडून काम करून घेताना गोड बोलायचे आणि काम झाले की त्याला सोडून द्यायचे. तर या ओळीसाठी आपण म्हण लिहायचे आहे कामापुरता मामा. त्यानंतर ई आहे सर्वत्र परिस्थिती समान असणे. यासाठी आपण म्हण वापरायचे पळसाला पाने तीनच. त्यानंतर थोडे ई आहे थोडे थोडे जमून थोडा संचय करणे. त्यासाठी येणार आहे थेंबे थेंबे तळेसाचे, ही म्हण या ठिकाणी आपण लिहायची आहे. पुढे आहे उ एका संकटातून बचावणे तर दुसऱ्या संकटात सापडणे. त्यासाठी म्हण येणार आहे आगीतून उठून फुपाट्यात पडणे. उ कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो. तर यासाठी आपण लिहायचं आहे अति तिथं माती. आणि शेवटी आहे ए न आवडणाऱ्या माणसाने कितीही चांगली गोष्ट केली तरी ती पसंत पडत नाही. तर यासाठी आपण लिहायचं आहे नावडतीचं मीठ आळणी ही म्हण या ठिकाणी वापरायची आहे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पाठ क्रमांक 14 कवितेची ओळख या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.